नात फिरोज मुलाणी यांचा जीव हा मराठी चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे या मराठमोळे आणि ग्रामीण भागात चित्रित झालेल्या चित्रपटातील अवकात बघून नाद करायचा या फिरोज मुलाणी यांच्या डायलॉगने सर्वत्र चांगलाच घातलाय या चित्रपटाचा ट्रीझर नुकताच प्रदर्शित झालाय या ट्रीझरने प्रेक्षकांना चांगलीच भुरळ घातली दक्षिणात्य चित्रपटात दिसणाऱ्या ऍक्शनची जादू जीव या मराठी चित्रपटाच्या माध्यमातून पहिल्यांदाच प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे हिंदी चित्रपटांच्या तोड असलेल्या जीव या चित्रपटात लव्ह स्टोरी आणि ॲक्शनसोबतच जबरदस्त डायलॉग बाजी प्रेक्षकांचे मनोरंजन करणार आहे चित्रपटाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी प्रभावीपणे पेलणारे फिरोज मुलाणी यांनीच चित्रपटातील मुख्य भूमिकासुद्धा यशस्वीपणे स्वीकारली आहे जीव चित्रपटातील त्यांच्या या नव्या लुकमुळे आणि नुकत्याच प्रदर्शित झालेल्या ट्रीझरमुळे प्रेक्षकांची आतुरता वाढली आहे मराठी चित्रपटांचे आतापर्यंतचे सर्व रेकॉर्ड जीव चित्रपट ब्रेक करेल अशी चर्चा चित्रपट शौकिनांकडून ऐकायला मिळत आहे खांद्यावर हात नाही तो फक्त बापस त्याला असं मारतात तर रे असं मारायचं लाल झाला पाहिजे बघून नात करायचं समजलं जे काय करतो जीव लावून करतो खानापूर तालुक्यातील एकमेव सर्व समावेशक न्यूज चॅनल विटा लाईव्ह न्यूज चॅनल